हडोळती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला म्हणून भारतातील नागरिकांना समानतेचा दर्जा देणारे भारतीय संविधानातील प्रास्ताविकतेची प्रत गावातील शैक्षणिक तसेच वित्तीय संस्थांना भेट स्वरूप देण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अक्षय साहेबराव बोडके, उपाध्यक्ष कृष्णकांत रमेश कांबळे, सूरज मारकोळे, सचिव योगेश कांबळे, समीर कांबळे, सहसचिव भीमराव भगवान मारकोळे, कोषाध्यक्ष अक्षय निळकंठ कांबळे, संघटक नागसेन गायकवाड, नरसिंग गंगाधर कांबळे यांच्यासह आनंद वाघमारे, शैलेश जाबाळे, मनोज कांबळे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अक्षय साहेबराव बोडके यांनी गावातील कायदेशीर कार्यालय, वित्तीय संस्था, शैक्षणिक संस्था यांच्या योगदानाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती हडोळतीच्या वतीने आभार मानले आहे.